जळगावच्या चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये हळदीचा एक कार्यक्रम सुरू होता. अशात अचानक गोळीबाराचा आवाज ऐकू येतो. सगळ्यांची धावपळ सुरू होते आणि या गोळीबारात एका तरुणीला गोळी लागते आणि तिचा जागीच मृत्यू होतो. तिच्या नवऱ्याला सुद्धा गोळी लागते आणि हा गोळीबार त्या मुलीचे वडीलच करतात. भर मंडपात घडलेल्या या सैराटच्या घटनेनं जळगाव चांगलंच हादरले. नेमकं काय घडले जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तृप्ती अविनाश वाघ हिनं 2 वर्षांपूर्वी अविनाश ईश्वर वाघ या मुलाशी लग्न केलं होतं. दोघांचंही एकमेकांवरती प्रेम होतं, परंतु तृप्तीच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. त्यामुळे त्यांनी प्रेमविवाह केला. दोघेही लग्नानंतर पुण्याला राहत होते. तृप्तीचे वडील किरण अर्जुन मंगले यांना हे लग्न मान्य नव्हतंच. किरण मंगले हे RPF मधून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, त्यामुळे तृप्तीच्या घरच्यांचा विरोध पत्करून त्यांनी हे लग्न केलं होतं. उच्च शिक्षित मुलगी तृप्ती हिनं कमी शिक्षण घेतलेल्या मुलासोबत लग्न केल्यानं हा राग वडिलांच्या डोक्यात होता. तो अगदी 2 वर्षानंतर सुद्धा तसाच होता. अशा 24 एप्रिलला अविनाश आणि तृप्ती बहिणीच्या हळदीसाठी चोपड्याला आले. लेक आणि जावई त्या ठिकाणी आले असल्याची माहिती सासऱ्याला कळाली आणि हळद सुरू असलेल्या ठिकाणी ते पोहोचले. दरम्यान हळदीचा कार्यक्रम संपल्यानंतर वडील आणि मुलगी समोरासमोर आले. तृप्तीला पाहताच तिच्या वडिलांनी रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडायला सुरुवात केली. बेछूट गोळीबार केला. तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला, पण त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. या गोळीबारामध्ये मुलगी तृप्ती जागीच ठार झाली आहे आणि अविनाशची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला जळगावला उपचारांसाठी हलवण्यात आलंय. गोळीबार केल्यानंतर नातेवाईकांनी तिच्या वडिलांना मारहाण केली. नागरिकांनी चांगला चोप दिला. यावेळी किरण मंगले हे देखील मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेत.
10:15 वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा विरोध चालूच होता. आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे. तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेलं आहे. आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहेत, CRPFमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहेत. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केली का या विषयावर आम्ही तपास करून जरी असून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या FIRचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर, एकूण किती राऊंड फायर झाले?
गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
हं?
गोळी लागली का मुलीला विचारलं का?
नाही अजून.
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं 3 पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
Okay sir.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.